बातमी आहे मुळशी तालुक्यातील आडगाव या गावातील दहीभाती परिवारातील एक सदस्य यांचा अंत्यसंस्कार करण्यासाठी जमलेले मुळशी तालुक्यातील नातेवाईक, सगळे सोयरे. मुळशी तालुक्यामध्ये अनेक राजकीय पुढारी, राजकीय नेते, राजकीय पदाधिकारी वेगवेगळ्या स्तरावरती सर्व पक्षीय या ठिकाणी आपला राजकारणाचा तोरा मोठ्या जोमात मिरवत असतात. परंतु जर दुर्दैवी बाब जर म्हटलं तर आजही मुळशी तालुक्याची परिस्थिती ही खूप बिकट आहे. मुळशी तालुक्यातील धरण भागातील नागरिकांचे जमिनी मुळशी धरणामध्ये गेल्या. आज शंभर वर्ष पूर्ण होऊन देखील या ठिकाणच्या मागण्या ह्या पूर्ण झालेल्या नाहीत. आणि एका बाजूला जर पाहिलं तर आपण पाहतोय, समोर आपल्याला जे दिसतंय की या ठिकाणी अंत्यविधी करण्यासाठी देखील स्मशानभूमी नाही. आणि याच धरण भागातील किंवा याच तालुक्यातील आमदार, खासदार, सरपंच हे मोठ्या डौलाने मिरवत असतात. परंतु जर आपण पाहिलं तर या ठिकाणी काही तांत्रिक अडचणी असेल, परंतु त्या तांत्रिक अडचणीची स ज सोडवण्याची जबाबदारी ही जे आपले आमदार असतील, खासदार असतील, त्या गावातील स्थानिक सरपंच असतील, तालुक्यातले राजकीय पुढारी असतील, वेगवेगळ्या ठिकाणी दौरे करण्यापेक्षा आपल्या तालुक्यातील दौरे करा. तालुक्यातला विकास कसा होईल, तालुक्यातल्या अडचणी काय आहेत या समजून घ्या आणि या तालुक्याच्या मुळशी तालुक्यातील नागरिकांना सुखसोयी, दळणवळणाची साधने, शैक्षणिक, आरोग्य हे कशा पद्धतीने आपल्याला देता येईल याकडे खरं लक्ष केंद्रित करायला पाहिजे. आज आपण जर पाहतोय तर ही वेळ आज या दहीभाता परिवाराच्या वरती आलेली असताना ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तर मुळशी तालुक्यातील नागरिकांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.